आलोय बघा दोस्तानो, लय दिवसातनं शेळ्या घेऊन आलोय बघा इकडं दूरच्या रानात हिंडवायला. तुम्हाला सांगतो का, पिशवी घेतली पाण्याची, मुडकी का असताना पण छत्री घेतल्या. उद्या जर पाऊस आला किंवा आत्ता पाऊस आला काय करायचं? शेळ्या घेऊन आलोय बघा हिंडवायला. तुम्हाला सांगतो काय करायचं, शेळ्या बांधून बांधून लय खराब झाल्या, कोणी ध्यान दिलं नाही शेळ्यावरती. बघा आलोय बघा, हो का शेळ्या आपल्या चरती, तुम्हाला दाखवतो कशी बघा लिंबाच्या झाडाखाली बघा बारीक बारीक गवत झालंय, शेळ्या निवांत हिंडती बघा. काय करायचं आपल्याला कसं आहे माहीत आहे का, लहान जित्राबाला खायला घातलं तरच आहे बघा, आणि ती पण बांधून बांधून खराब होती ती. जरा फिरवायला म्हणजे त्यांचा व्यायाम झाला पाहिजे ना. व्यायाम झाला का बघा शेळ्या निवांत चरती त्या आणि सुदृढ राहते त्या. बघा शेळ्या मी माझ्या मागं पळते तेव्हा मी पुढं आलो बांधावर ना की शेळ्या मागं पळत आली. आणि दोन कुत्री आली दोस्तांनो, हो दोन कुत्री दिलंच काम नाही, त्यामुळे लांडगा यायची भानगड नाही. इकडं लांडग्याचा लय सुळसुळाट आहे हो, तुम्हाला दाखवतो. हो का शेळ्या कशा पळते, माझ्यासुद्धा पुढं तयार आली तेव्हा ही कशा खाती त्या, एकदम भारी. आणि शेळ्या बी आपल्या कमी झाल्या बघा दोस्तानो, फक्त 7च शेळ्या राहिली त्या आणि एक बोकड. काय झालं, 4 शेरडं दगावली. काय सांगायचं तुम्हाला, ह्या वर्षीचं वर्ष नुकसानीच गेले बघा आम्हाला. काय करायचं, थोडी आजारी पडली, औषधं गोळ्या करूच तर तवर बघा संपली ती बघा. आणि आता पाऊस पडल्यामुळं सगळीकडे हिरवं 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 झालं आहे. आणि ती पहिल्यांदा गटं फुललेत ना सगळं बारीक बारीक गवात. आणि ही शेरडं खाती ती तुम्हाला सांगतो पातळ संडास करते ती, म्हणून त्यांना आज बघा जनताचा डोस पाजलाय बघा. सकाळी पारीच जनताचा डोस दिला, जाऊ द्या म्हणलं ना. आता सोडली बघा शेरडं रानात निवांतपैकी शेळ्या खाती त्या बघा बाई. आणि कसं माहिती आहे का, झाडं झुडपं शेरडाला खायला आवडतील, झाडं झुडपं म्हणजे ती मेंढरं असती ना तर कसलं बी गावात खाती, पण शेरडाला कसं झाड पाहायला लागतो, झाड पाहायला लागतो. पण ती कसं आहे, झाडाचा शेंडा हाणला की ती झाडच पुन्हा उबजार येत नाही बघा. काय सांगायचं आहे दोस्तांनो, तुमच्याकडे तरी हिंडाय झाला का नाही? काय सांगायचं आहे, सकाळपारी वैताग आला, चुलीवर केलं तर फराळ, तुम्हाला सांगतो ती सुद्धा बायकून ताटच नेलं पळवून राव. काय सांगायचं आहे, 2-4 घास खाल्लं जवळ ताट नेलं. मी सोडायचं न ध्यानात नव्हतं, तिनं आंबा दिला, म्हणलं बघ आंबा देते तर खाऊया म्हणलं. आंबा इसका आंबा दिला हातात, तोवर ताटच पळवून. बघा दोस्तानो, 4 घास आणि ती आंबा खाऊनच आले बघा. आज गण आहे, सवासणी येते ना.
आमच्या याची जी मैत्रीण होती का त्यांच्यात सवासणी त्या असू द्या. काय करायचं, पाणी तर आणलंय, पाणी प्यायचं तर 4 वाजता द्या शेरडं न्यायची, कोंडायचं आणि जायचं 4ला पुन्हा. पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. मायका देवीच्या सवासणी असते ती. हा ज्येष्ठाचा महिना आहे ना, जिकडे बघायचं बाबा बारीक बारीक तुम्हाला सांगतो दोस्तांनो कसं गड झाले बाई, हिरवगार गड्ड झाले बाई. बघा बरं किती भारी शेरड हिंडची ती. आणि शेरड काय करते माहिती आहे का, घनेरीलाच पळते माहिती आहे घनेरी. लोका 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 हिंडाय चांगलं झालं बघा दोस्तांनो. हो हिंडाय झाले बघा चांगलं. आज पहिल्यांदाच बघा रानात आलो या, हिंडाय चांगलं झालं. बारीक बारीक गड चांगलं उठले तर गवतात ना. ही तुम्हाला सांगतो मसरांच्या पण खायच्या लायकीच आहे, कारण का सगळा ह्या रानात बक्कर राहिलं होतं ना, औंधा मसर सुटली नाही ना. मी 4 महिने वर गेलेलो वरच्या शेतात, त्यामुळे हिंडा झाले बघा. आता मसरं जरी आणली तरी थोडीफार फिरवून फुगती ती बघा. कुसाळातनी बघा तुम्हाला दाखवतो, गडले उठली हो भाई, कसं आहेत बघा भाई, तकडं बघाल तकडं कसं गड्डा हिरवागार कोसळात नाही, लय भारी वाटतं. असं पावसाळ्याचं मिरगाचं वातावरण म्हणलं की लय भारी वाटतं. शेळ्या दमवणं जर दमवलं तर, शेळ्यानं किती जरी दमवलं तर मला फिरायची सवय. मला कसं उलट घरी बसल्यानंतर मला वैताग येतो. ती पोरांची किरकिर, ती बायकोची किरकिर, इकडं शेरडं सोडून माळावर आलो ना लय टेन्शन मुक्त. खरं म्हणते ती ना, जे मोठमोठे ज्याला हुशार बनायचं आहे ती लोक काय एकांत वासाचा अभ्यास करत बसते ती. तसं ही शेरडा मागास एकांतात आलो ना जरा बरं वाटतंय, कुठलंच मानसिक प्रकारचं दडपण राहत नाही. बरं आहे ना दोस्तांनो. घरी खरंच तुम्हाला सांगतो, घरी खरंच करमत नाही. जितकं असं माळाला येईल का शेरडं चरायला तेवढं मला बरं वाटतंय बघा. तुम्हाला माहीतच आहे घरची माणसं शहाणी नाही ती. मी एवढ्या कष्टानं घर बांधले राव आणि माझ्या घरावरती दादागिरी करते. जाऊ दे मारुजी, आता शेरडं बी लय खराब व्हायला आली म्हणून म्हणतात घरचं कवा टेन्शन, सारखं टेन्शन घेऊन बघू डोक्यात तीच तीच म्हणलं जरा नवीन काय तर म्हणलं सोडूया आपल्या आपल्या शेळ्या निवांत, शेळ्यांचा जीव तर सुधरल म्हणलं. आणि जरा चांगल्या सुधारल्या की शेळ्या जिंकून टाकतो राहू. मला ह्या शेरडाचा लय वैताग आलाय. एवढी चांगली शेरडं सांभाळून पुन्हा 2 महिने उन्हाळ्यात काय नसते खायला हो. मग बांधून बांधून शेरडं का आमची सुधरत नाही. 2 वर्ष झालं ह्या अपदा बघतोय. औंदा आता 15 भर चांगली सांभाळायची, 15 महिना एवढा महिना आकाड सरावणात शेळ्या बघा इकून टाकायची. शेळी बघा एक सुद्धा ठेवत नाही. लय वैताग आलाय, काय करायचं. शेळ्याला लक्ष दिलं पाहिजे. पाऊस पडला की तुम्हाला सांगतो 100% शर्टासने आजार होत.